आता लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट पंधराशे रुपये, त्यानंतर आठशे वीस रुपये, सोबत दोन हजार रुपये. बघा, ही अपडेट ऐकल्यानंतर सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण आता थेट खात्यात तुमच्या पंधराशे रुपये, आठशे वीस रुपये आणि दोन हजार रुपये. तर आता ज्या बहिणींचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे त्यांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. बहिणींनो, तुमचं पण आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला पण पैसे मिळणार आहे. बघा, आता भरपूर बहिणींचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नव्हतं, तर त्याबद्दल आता जबरदस्त निर्णय घेण्यात आलेला आहे. आता ज्या बहिणींना जानेवारीचा हप्ता पण मिळालेला नाही, तर जानेवारीमध्ये भरपूर बहिणींना हप्ता मिळालेला नाही, तर अशा बहिणींना देखील हप्ता मिळणार आहे, कारण त्यांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नव्हतं, परंतु फायनली त्यांचं आधार कार्ड आता बँक खात्याशी लिंक झालेलं आहे. तर अशा पात्र बहिणींना जो काही फेब्रुवारीचा आता हप्ता सुरू करण्यात आलेला आहे, आठवा हप्ता जो सुरू झालेला आहे आता, तो देखील आता सर्व बहिणींना मिळणार आहे. आणि ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्या बहिणींना पैसे मिळणार नाही. बरं, जे निकष आहेत त्या निकषात तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला आठवा हप्ता मिळणार नाही. अपात्र बहिणींना हप्ता मिळणार नाही. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनाच हप्ता मिळणार आहे. फक्त आधार कार्ड बँक खात्याशी लिंक पाहिजे. चला मग आता कोणकोणत्या बँकेत हे पैसे आले, पंधराशे रुपये, आठशे वीस रुपये, दोन हजार रुपये, याबद्दल सर्व काही सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला मग तुम्हाला आता सर्व काही सांगतो. तर राज्यात सर्वात फेमस योजना लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला आता महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आता तुम्हाला हे जे पंधराशे रुपये आहेत फेब्रुवारी महिन्याचे, हे सुरू करण्यात आलेले आहेत. आता भरपूर बहिणींच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. कोणाकोणाला आले ते संपूर्ण सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आठशे वीस रुपये हे कशाचे आहेत तुम्हाला माहीतच आहे. आठशे वीस रुपये हे अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचे हे पैसे असणार आहेत. आणि दोन हजार रुपये कशाचे आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्येच पूर्ण संपूर्ण माहिती समजणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. चला मग आपण सर्व काही डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया की काय माहिती आहे. हे बघा, ज्या बहिणींजवळ चार चाकी वाहन आहे, सरकारी नोकरीत असतील, आयकरदाता असतील, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असतील, अशा अपात्र बहिणींना आता फेब्रुवारी महिन्यापासून हप्ता मिळणार नाही. आता जो हप्ता आहे तर अशा अपात्र बहिणींच्या खात्यात येणं बंद झालेलं आहे. फक्त ज्या बहिणी पात्र आहेत तर पात्र बहिणींच्याच खात्यात आता जो हप्ता आहे, आठवा हप्ता, तो येत आहे. तर आता तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यात पण आता आठवा हप्ता येऊन जाणार आहे. तर बघा, सर्व काही सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चार चाकी वाहन असेल, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, तुम्ही अपात्र आहात. परंतु ज्या बहिणी पात्र आहेत, खरोखर त्यांना पैशांची गरज आहे आणि त्या योजनेत बसतात, अशा पात्र बहिणींना सरकारने पैसे वाटप करायला सुरुवात केलेली आहे. चला आपण सर्व काही जाणून घेऊया. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला मग आता आपण संपूर्ण डिटेल्समध्ये जे आपण अपडेट आलेले आहेत ते संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत जबरदस्त अपडेट आहे तुमच्यासाठी, महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. फक्त तुम्हाला सर्व ज्या आज रोजीच्या अपडेट आहेत त्या एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला माहीत आहे, तुम्ही आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात, मी एकदम तुम्हाला जी पण अपडेट आलेली असते एकदम सिंपल करून सांगत असतो की जास्तीत जास्त माहिती तुम्हाला समजायला पाहिजे. आता ही जी माहिती आलेली आहे एकदम आज रोजीच्या ज्या काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट आहेत एकदम तुम्हाला सिंपल करून सांगतो की काय माहिती आहे, एकदम आपल्या सोप्या भाषेत. काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, तुम्हाला सर्व सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. चला मग आज रोजीचे अपडेट काय आहेत आणि जे काही हप्ते वाटप सुरू झाले आहे आठवा हप्ता, त्याबद्दल पण माहिती देतो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, बँकेशी आधार कार्ड लिंक होत अस नसल्याने, बघा बँकेशी आधार कार्ड लिंक होत नसल्याने लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा पडली होती. मात्र आता सहा लाख लाडक्या बहिणींचे आधार कार्ड हे बँकेशी लिंक झाल्याने त्यांना फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत लाभ मिळणार असल्याचे महिला व बाल विकास विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. बघा, ज्या बहिणींचा आता आधार कार्ड बँकेशी लिंक झालेला आहे त्यांच्या खात्यात देखील आता जो काही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे तो मिळणार आहे. परंतु ज्या बहिणी पात्र आहेत, सर्व बहिणी पात्र आहेत त्यांना पैसे मिळणारच आहेत, परंतु ज्या बहिणी अपात्र असतील त्यांना यापुढे पैसे मिळणार नाही, हे स्पष्ट इथे सांगण्यात आलेलं आहे. आता इथे फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो सुरू करण्यात आलेला आहे, परंतु ज्यांनी नुकतंच आता आधार कार्ड बँकेशी लिंक केलेला आहे त्यांना जो हप्ता आहे तो फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत मिळणार आहे, परंतु बाकीच्यांना सर्वांना हप्ता सुरू करण्यात आला आहे. चला त्याबद्दल पण माहिती आपण बघणारच आहोत, काही टेन्शन घेऊ नका, सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एकच आहे इथे की ज्या बहिणींचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे त्यांना पैसे येऊन जाणार आहेत. आले लक्षात? एवढं इथे क्लिअर झालं. आता पुढे अपडेट बघा महत्त्वाची. त्यामुळे आता प्रलंबित अर्जदार लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने खुशखबर दिली आहे. बघा, खुशखबर दिलेली आहे. काय खुशखबर आहे नीटपणे आपण इथे आता समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. चला ती खुशखबर काय आहे ती खुशखबर आपण आता इथे समजून घेऊया.
तर पहा, विधानसभा निवडणुकीआधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा महायुतीने केली. त्यानंतर ऐन निवडणुकीच्या काळात लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आणि अडीच कोटी लाडक्या बहिणींना प्रत्येकी दीड हजार रुपयाप्रमाणे लाभ मिळण्यास सुरुवात झाली. राज्यातील अनेक लाडक्या बहिणींनी लाभ मिळावा यासाठी अर्ज दाखल केले होते. मात्र आधार कार्ड बँकेशी लिंक न झाल्याने त्यांचे अर्ज प्रतीक्षा यादीत होते. मात्र आता अर्जदार लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँकेशी जोडल्यास सुरुवात झाल्याने त्यांना योजनेचा लाभ मिळणार असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. बघा, तर ही जी माहिती आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. ज्या ज्या बहिणींचा आता नुकतंच आधार कार्ड हे बँकेशी लिंक झालेलं आहे अशा सर्व बहिणींना जो काही हप्ता आहे फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता तो आता त्यांच्या खात्यात पडणार आहे. ठीक आहे, तुमचं आता आधार कार्ड बँकेशी लिंक झालेलं आहे. आता बहिणींनो काही काळजी करू नका, तुमच्या खात्यात देखील आता पैसे येणार आहेत, टेन्शन वगैरे घेऊ नका. फक्त आपले रेग्युलर व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व सत्य माहिती आणि जी पण माहिती आपल्याकडे येते ती सर्व तुम्हाला सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही फक्त आपले चॅनलचे व्हिडिओ पूर्ण बघत चला, तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. काही टेन्शन घेऊ नका, आपल्याकडे सर्व माहिती आहे. तर बघा, आता तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला पैसे येऊन जाणार आहेत, काही टेन्शन नाही. ओके, चला आता पुढील जे अपडेट आहे ती अपडेट आपण आता बघणार आहोत. काय महत्त्वाचे अपडेट आहे ते सर्व आपण बघणार आहोत. बघा, निवडणूकच्या अगोदर लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक घोषणा झाली होती. घोषणा अशी झाली होती की बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये देऊ. काय घोषणा झाली होती? एकवीसशे रुपये देऊ. तर आता हे एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळणार आहेत याबद्दल पण एक छोटीशी अपडेट आलेली आहे. ती छोटीशी अपडेट पण आपण इथे बघू बघूया. हे बघा, काय अपडेट आहे ती पण बघून घेऊ. चला तर बघा, एकवीसशे रुपये संदर्भात काय महत्त्वाची माहिती आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेतील वाढीव हप्त्याची वाट महिला बघत आहे. राज्याच्या अर्थसंकल्पानंतर हे पैसे मिळू शकतात. राज्याचे अर्थसंकल्प तीन मार्च रोजी सादर होऊ शकतो याबाबत अजित पवारांनी माहिती दिली होती. दरवर्षी एक मार्च रोजी अर्थसंकल्प सादर केले जाते. अर्थमंत्री अजित पवार यावर्षी राज्याचे अर्थसंकल्प सादर करतील. बघा, अशी माहिती मिळत आहे, एक मार्च किंवा एक मार्च किंवा तीन मार्च रोजी अर्थसंकल्प होणार आहे. तर या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो हप्ता वाढीव हप्ता होणार आहे अशी माहिती सध्या मिळत आहे. म्हणजे तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपये मिळत आहे, पंधराशे रुपये, तर हे पंधराशे रुपये ऐवजी तुम्हाला आता एकवीसशे रुपये मिळू शकतात जरी अर्थसंकल्पात निर्णय झाला तर. आणि शंभर टक्के सूत्रांची माहिती आलेली आहे की निर्णय होणार आहे, वाढीव हप्त्यासंदर्भात निर्णय होणार आहे, कारण भरपूर बहिणी अपात्र झालेल्या आहेत आणि त्या अपात्र बहिणींचा जो पैसा आहे तो वाढीव हप्त्यासाठी काम त्याचं येणार आहे, म्हणजे कामी पडणार आहे वाढीव हप्त्यासाठी. त्यामुळे बघा भरपूर बहिणी अपात्र झालेल्या आहेत, त्यामुळे ज्या पात्र बहिणी आहेत त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यांना आता पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आणि जो काही अर्थसंकल्प आहे एक मार्च किंवा तीन मार्च रोजी सादर होईल आणि त्यामध्ये त्याबद्दल निर्णय होणार आहे. ओके, तर एक ही जबरदस्त अपडेट होती लाडक्या बहिणींसाठी, खुशखबर होती लाडक्या बहिणींसाठी. आता महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात, थेट थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये, फेब्रुवारीचे पंधराशे रुपये सोबत आठशे वीस रुपये गॅस सिलेंडरचे आणि दोन हजार रुपये कशाचे आहेत ते पण सांगतो. चला आता याबद्दल आपण सर्व माहिती जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, माझ्याकडे जी अपडेट येते ना ती अपडेट तुम्हाला एकदम सिंपल भाषेत मी सांगतो. बघा आता काय माहिती आलेलं आहे. आता पहिले मी तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर करून सांगतो. आता जो फेब्रुवारीचा हप्ता आठवा हप्ता आहे, हा आठवा हप्ता वाटप सुरू करण्यात आलेला आहे. आतापर्यंत तुम्हाला दहा हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत सर्व लाडक्या बहिणींना. आता तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत, पंधराशे रुपये सुरू करण्यात आले आहेत, तर हे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आता माहिती नीटपणे समजून घ्या. हे बघा, तुमचं जे आधार कार्ड आहे ना, आधार कार्ड, हे आधार कार्ड बँकेशी लिंक पाहिजे बस, दुसरं काही टेन्शन नाही. बस एवढं बँक खात्याशी जर ते लिंक असेल तर काही टेन्शन नाही, तुम्हाला हप्ते येऊन जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे जो काही हप्ता आहे, ladki bahin yojana फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे हा पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे हा पंधराशे रुपयाचा हप्ता असणार आहे. त्यानंतर आठशे वीस रुपये जे आहेत हे आठशे वीस रुपये जे आहेत, म्हणजे असं नाही की आठशे वीसच रुपये येतील. आता तुमच्या भागात गॅस सिलेंडरची जी पण किंमत असेल तेवढे पैसे तुम्हाला मिळतील. सपोज तुमच्या भागात गॅस सिलेंडरची किंमत आहे आठशे तेरा किंवा आठशे किंवा नऊशे, जे असेल ते तेवढे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि दोन हजार रुपये कशाचे आहेत ते पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. तर बघा, गॅस सिलेंडरचे जे पैसे आहेत, आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात येत आहे. फेब्रुवारीचा हप्ताचा जो निधी आहे त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि पंधराशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतील, सोबत आठशे वीस रुपये पण जमा होतील. आता हे आठशे वीस रुपये अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचे आहेत, राईट. आता जे फेब्रुवारीचा हप्ता आहे, जरी या हप्त्यासोबत हे आठशे वीस मोफत गॅस सिलेंडरचे पैसे पण आले तर महिलांसाठी खूप मोठी आनंदाची अपडेट ठरेल. आता तसा निर्णय जरी सरकारने घेतला की आम्ही जो काही दुसरा हप्ता आहे अन्नपूर्णा योजनेचा तो पण जरी द्यायचं सरकारने ठरवलं तर एक चांगली अपडेट ठरेल, कारण चार चार महिन्यानंतर हा हप्ता पडतो. वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर जरी दिले जातात तर मग चार चार महिन्याने ते पैसे येतात. मग आता चार महिने झालेले आहेत पहिल्या हप्त्याला, आता चार महिने झालेले आहेत, त्यामुळे आता फेब्रुवारीचा जो हप्ता हा हप्ता दुसऱ्या हप्त्याचा आहे अन्नपूर्णा योजनेचा, म्हणजे मोफत गॅस सिलेंडरचे जे काही आठशे प्लस रुपये आहेत तुम्हाला ते आठशे प्लस रुपये तुम्हाला मिळू शकतात या फेब्रुवारीच्या लाडकी बहीण योजनेसोबत. दे बघू आता काय होतं काय नाही त्या संदर्भात, जरी तसा निर्णय झाला तर हे आठशे प्लस रुपये पण तुमच्या खात्यात येतील. आणि आता महत्त्वाचं म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता खात्यात येण्यास सुरुवात होणार आहे. बघा आता तुम्हाला पंधरा तारखेनंतर पंधरा तारखेनंतर बघा इथे बघा पंधरा तारखेनंतर म्हणजे पंधरा फेब्रुवारीनंतर तुमच्या खात्यात पंधरा फेब्रुवारीनंतर पंधरा फेब्रुवारी या तारखेनंतर जो काही फेब्रुवारीचा आठवा हप्ता आहे तो येण्यास सुरुवात होणार आहे. सोबत जरी सरकारने निर्णय घेतला तर आठशे वीस रुपये जे असतील, आठशे वीस आठशे तेरा जे असेल ते गॅस सिलेंडरचे ते पण पैसे तुमच्या खात्यात म्हणजे पंधराशे रुपये पण आणि आठशे रुपये पण तुमच्या खात्यात जमा होतील जरी निर्णय घेतला तर तसा. बघू आता पंधरा तारखेनंतर तर कन्फर्म तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर मिळणारच आहे. जरी सरकारने निर्णय घेतला तर अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचा पण हप्ता तुम्हाला मिळू शकतो, मोफत गॅस सिलेंडरचा पण हप्ता आणि लाडकी बहीण योजनेचा पण हप्ता मिळू शकतो. तर आता तुम्हाला पंधरा तारखेनंतर थोडी वाट पाहावी लागणार आहे, कारण सध्या जी माहिती व्हायरल झालेली आहे, जी माहिती आपल्याकडे आलेली आहे की पंधरा तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात आठवा हप्ता दिला जाईल फेब्रुवारी महिन्याचा. ओके, पुन्हा सांगतो, पुन्हा तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. पंधरा तारखेनंतर लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की दोन हजार रुपये कशाचे? हे जे दोन हजार रुपये आहेत हे पी एम किसान पी एम किसान योजनेचे आहेत. एक मिनिट, इथे तुम्हाला थोडं व्यवस्थित सांगतो मी. हे दोन हजार रुपये जे आहेत हे पी एम किसान योजनेचे आहेत, हे पी एम किसान योजनेचे आहेत दोन हजार रुपये आणि हे चोवीस तारखेला मिळेल. हे केव्हा मिळतील? पी एम किसान योजनेचे हे दोन हजार रुपये जे आहेत पी एम किसान योजनेचे हे चोवीस तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आलं लक्षात? तर ठीक आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा इतर योजनेसंदर्भात सर्व काही अपडेट मी तुम्हाला सांगितलं. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशी अपडेट महत्त्वाची आली होती की ज्या का बै ज्या काही बहिणी आता ज्यांनी आधार कार्ड बँकेशी लिंक केलेलं आहे अशा पात्र बहिणींना देखील आता जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो मिळणार आहे. ज्या बहिणींना अजून पैसेच आले नव्हते अशा बहिणींचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक झालेलं आहे. आता फायनली त्यांना पण पैसे मिळणार आहेत लाडकी बहीण योजनेचे. आणि सर्व पात्र बहिणींना सर्व पात्र बहिणींना बघा लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो हप्ता पंधरा फेब्रुवारीनंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता केव्हा पण अचानकपणे तुमच्या खात्यात जो काही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे तो येण्यास सुरुवात होणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि बघा, माझी तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला मग भेटू एखादी नवीन अपडेट नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.